खोलून
एक मिनिट, एक मिनिट, पीछे.
उलटा कर, जसं खोला तसं खोला.
ओपन
हा, इकडून खोलूनच आहे, हे खोलूनच आहे. कोणच पाहत
व्हिडिओ बन थोडा साईड.
व्हिडिओ बनवता.
काय काय असतं याचं? कोण आहे?
हे आहे माझ्याकडे. ये
न्यूज आहे ते बत्तीस प्रकारचे
हा
तीस आयटम, तीस आयटम.
डिनर सेट आहे ना, पैसे कोण तुटून आहे असं
सर, ते झालं पट्टी निघते ना सर. आपण जेव्हा खाली हे बघा, हे ते निघते.
बाबू सांगतो बाबू मी तू कर्मचारी आहे बाबू, लेबर आहे.
नाही, कर्मचारी नाही सर, मी लेबर.
हा ऐका ना, मी काय म्हटलं, तुला काहीच माहित नाही बाबा. दिवाळीमध्ये माझ्या या लोकांनी का केलं, का केलं माहिती आहे का? इथले सीसीटीव्ही लाईट ऑफ केले आणि किटाणा का गाडीमध्ये टाकून घेऊन गेले बाहेर इथे.
मला नाही माहित
हे आता कबूल केलं ना त्यांना,
हे आपल्याला नाही माहित सर. मी फक्त आठ घंटे.
हे तुमचा जो आहे ना सर, त्यानं कबूल केलाय म्हणून मी म्हटलं की खोलून दाखव. हे माहीत पडेल ना आता. आणि भरपूरच्या लोकांच्या किटमध्ये सामान कमी आलंय. काऊना कमी आलं माहिती आहे का? त्या चोट्टा लोकांच्या घरी खायला आहे नाही, याने काढून टाकले आपले. म्हणजे गव्हर्नमेंटनं गरिबासाठी स्कीम आणाव आणि ह्या चोट्या लोकांना आपल्या घरी भराव. टाकून द्या, टाकून दे, त्यांना देऊन टाका दुसरी किट, हे पॅक करून देऊन टाका. काय यार समजत नाही का, म्हणजे माणसाची का विचारधारणा कशी झाली आहे.
ते म्हणते का गाडी होती का डॅमेज होती ना, ते म्हणते.
माहित नाही ना, आता कबूल केलं ना म्हणजे आम्ही याच्यासाठी सीसीटीव्ही ऑफ केली म्हणे, कारण याच्या घरी नेलं म्हणजे सामान. काय बोलायचं?
घरी जाऊन गेला.
चालू आहे किट वाटप साहेब, इथं चालू आहे किट वाटप मजदूर लोकांना, ठीक आहे, आणि कामगार लोकांना निशुल्क. त्याच्यामध्ये काल इथं झाली चेंगराचेंगरी, काल दोन महिला ऍडमिट आहे. याच्याकडे ना डॉक्टरची व्यवस्था, एवढ्या महिला इथं बाहेर थांबतात, ना बाथरूमची व्यवस्था ना पाण्याची व्यवस्था. त्यातल्या त्यात हे लोक काय करते, गरीबाला आतमध्ये बोलवते, फॉर्मवर साईन मारायला लावते, साईन चुकली म्हणून सांगते, तिथल्या तिथं एका झेरॉक्सचे शंभर ते पन्नास रुपये घेऊन राहिले. हे पुरावे आहे सगळे. त्याच्यानंतर ह्या चोट्या लोकांना दिवाळीमध्ये त्या सीसीटीव्हीने पूर्ण लाईट ऑफ केले आहे. त्याच्यानंतर याने इथला किटा बाहेर विकले आहे. माझ्याकडे व्हिडिओ आहे. हे डेली संध्याकाळी इथली पब्लिक गेली का इथं हे दारूचा मैफिल बसवते इथं आणि पैसे वाटप करते. माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि हा हा चोट्टा का म्हणते, कोणत्या आमदाराला आणते, कोणत्याला आणते का, मी कोणाला घेत नाही, व्हिडिओमध्ये आहे. यांच्यावर गुन्हे दाखल करा, याचे परवाने रद्द करा तुम्ही.
तात्काळ रद्द करा, झालेच पाहिजे.
हे आता माझ्याकडे लोक आले, ते आता हे पूर्ण लोक हे सबूत आहे पूर्ण, दोघांना पण घ्या.
मनमानी चालू आहे. हो, चल साथ में.
चला.
हाँ, ये- ए, याच्या पहले यहाँ का नियोजन करके जा भाई, फिर तू बोलेगा हम चले गए, फिर यहाँ पर कुछ नहीं है.
हाँ, एक एक बेटा की मिलने को
और सुन ले, सुन ले,
एक भी काम रुकने को नहीं होना.
सुन, कितने लोगों को किट मिलने वाली है, कितने लोगों को नहीं मिलने वाली, गाड़ी तुम्हारी आने वाली कि नहीं आने वाली, उनको क्लियरली बता. इनको यहाँ पर रुका के मत रख. जिनको नहीं है उनको भेज दे, जिनको मिलने वाले उनको यहाँ पर रुकने के लिए बोल दे. यहाँ पर इनको फंसाओ मत. रोजी रोजी रोटी वो अपना ऑफ करके आए वहां से. हाँ, बता दे उनको. हे बा, डेली संध्याकाळी ना योजना लागते, पैसे वाटत नाही या, पैसे वाटत. सॉरी बाबा, मी आलो अर्ध्या तासात लाईन खाली झाली ना, तर हे संध्याकाळला होते पूर्ण अख्खा दिवस घालते या बिचाऱ्या लोकांचे. हे आता ते आणि हे आता म्हणते हे कोणत्या आमदाराला बोलवते बोलव, मी काही मी कोणाला घेत नाही. आता नाही पुढे गेले येईल आतमध्ये आता.
आणि त्याला बोलवता येईल.
हो, त्याला अं, त्या दा- त्याला बोलव बरं आता. अरे काय याला बोला ना, इंचार्ज बोला ना, बोला बरं त्याचा. हाँ हाँ,
क्या होना, लेकिन
ये अपन ने इनको बुलाया करके तो आया, इनके गुन्हे दाखल होना होना है, वो करेंगे.
नहीं, वो तो अपन ने बुलाया, वो तो करेंगे, लेकिन अभी काम रुक जाएगा.
त्याचं काम झाल्यानंतर अं, तुम्ही यायला घेऊन येऊ का?
आम्ही थांबू नका.
आम्ही इथं थांबू ना, गडबड ना होते ना. आप बताओ ना कैसे करते तो हम लेके आए कि आप रुकते कि आप जाते मेरे पास नंबर है.
तुम्हाला नंबर है ना?
आपण
नाही तर त्याला एक काम करा ना, हा, संध्याकाळी बोलवतो ना.
त्याला संध्याकाळचा टाइम देऊन टाका. नाही, लाईन तर असते ना बहुत नंतर याच लागले.
आपण या रुकिये ना.
त्याला बोलवा बरं त्याला एक टाइम.
तिथे चाललं गेला.
नाही नाही कोणच नाही जाते. हा, पण एवढ्या वेळामध्ये ते इकडे धागे धुरे लावून चालू करतो, धागे धुरे लावून चालू करतो.
नहीं तो एक काम करो ना, जैसे
तब तक ये हमका ये तुमको नियोजन.
नहीं, उसको बोलेंगे ना अपन यहाँ का नियोजन करके जाएंगे.
अभी तुमको कितना टाइम लगेगा ये इतना पब्लिक निकालने के लिए?
सर दो दो घंटे, दो से तीन घंटे लगेगा, चार घंटे पकड़ लो.
दो से तीन घंटे लगेंगे. अभी बज गया दो, पाँच बजे हो जाएगा.
हो जाएगा सर, अभी कॉपरेट करेंगे तो हो जाएगा सर.
कॉपरेट करेंगे, बिल्कुल कॉपरेट करेंगे, वो बराबर कॉपरेट करते, तुम कॉपरेट नहीं कर रहे हो.
नहीं, अभी अभी पीछे होने को बोला नहीं सर.
मेरी बात सुन ले मेरे भाई, वो कॉपरेट करेंगे, मैं इधर ही चाहिए. पाँच बजे तक हो जाएगा.
हो जाएगा,
पाँच बजे तुम दोनों ने चलने का. तुम इंचार्ज है ना वहां पर, और वो कौन है आमदार वो?
सर.
हाँ, वो खतरनाक आदमी है, उसको ले लेने का साथ में, तुम दोनों आने का साथ में. और फोन तुम्हारे दोनों के लाओ, उसको भी फोन ला, तेरा फोन ला पहले इधर.
चालू है तो फोन करना मैंने
अरे जब करना होगा मेरे से ले लेना, तू मेरे को पता कितना होशियार आदमी. हाँ, इनका कैसा ऑनलाइन का क्या है इनका देखो भी फटाफट.
सर्वर कर रहा है.
फटाफट फटाफट. हाँ, अभी वो ए, उनको पेटी मिलने वाला है. सुन मेरी बात, सुन सुन, इतनी पब्लिक है, किसको मिलने वाला है, किसको नहीं मिलने वाला है, एक वहां पर से निकाल ले. जिनको मिलना है उनको रोक, उनको मिलने नहीं निकाल उनको दे. अब यही यही से फोन कर, उधर नहीं जाना है, यही से इधर आओ. अभी तेरा कितनी स्टॉक में है?
नहीं, ये वाले साहब मेरे पास तीन हजार है, खाली तेईस सौ दे.
हाँ,
ये वाले साहब जो अपना बर्तन का है तेईस सौ है.
तो तेईस सौ मिल जाए, इनको मिल जाएगा ना
बर्तन का हजार ही लोग है.
हजार लोग तो वो दे दो ना, बाकी सेफ्टी किट का प्रॉब्लम है.
बाकी सेफ्टी का दोनों का प्रॉब्लम है.
होत आहे जारी ते आता किती आहे म्हणून विचार.
उपलब्ध नाही. अशा लोकांना ठोकासाठीच रिटायर्ड झालो मी. ते बा- देशाच्या बाहेरचा जो आहे ना आपला दुश्मन, त्याला मारायला पूर्ण इंडियन आर्मी लागली.
प्रोफाईल मला माहित आहे.
आता सुट्ट्याला मारायसाठी कोणीच नाही ना इथं.
नाही, हे प्रोफाईल माहिती आहे, मला पण माहित होती, पण आपण वन मॅन आर्मी काहीच नाही करू शकत.
हा हा हो, ते आहे ना वन मॅन आर्मी आता इथं तो खुंतून यायले आता.
आले फोन करत फोन कारण की आता माझ्या काय आता.
आता किती वेळात लाईन खाली झाली? आता हे आता हे जर आम्ही आलो नसतो, हे दिवसभर केलं असतं, त्याच्यामध्ये तुमच्या लोकांकडून पैसे बी घेतले असते या लोकांनी. हा, शंभर शंभर रुपये, पन्नास पन्नास रुपये घेतले असते. आता कसे झाले खाली याचं?